Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपला Problem Set 6 आज इथे फायनली संपणार आहे. आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 7 की जो खूप इम्पॉर्टंट आहे. जवळजवळ 4 ते 5 मार्कासाठी हा प्रश्न ब्रीफ आन्सर. दहावीच्या, नववीच्या आणि दहावीच्या मुलांना बघा, बोर्डाच्या पेपरमध्ये एक डी सेक्शनचा क्वेश्चन असतो की जो असतो तुमचा 4 किंवा 5 मार्काचा. त्या टाईपचा हा प्रश्न आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी नीट छानपैकी समजून घ्या. Total income of Ramesh, Suresh and Preeti is 8,07,000 rupees. Preeti, Suresh आणि रमेश हे तीन व्यक्ती आहेत. दोघा तिघांचं मिळून इन्कम किती आहे? 8,07,000 rupees. The percentage of their expenses are 75%, 80% and 90% respectively. Respectively म्हणजे क्रमाने. म्हणजे तुमचा रमेश जो आहे तो त्यांचा सेव्हिंगचा रेशो इथे दिलेला आहे 16x is to 17x plus is equal to 12x. म्हणजे हा रमेशचा आहे, हा सुरेशचा आहे आणि हा प्रीतीचा आहे. त्यांनी रिस्पेक्टिव्हली दिलेला आहे. रिस्पेक्टिव्हली म्हणजे क्रमाने. ठीक आहे. मग आपण काय करूया, एकेकाचं व्यवस्थित काढून घेऊया. देअरफोर एक्सपांडेचर, एक्सपांडेचर म्हणजे खर्च काढूया पहिले. एक्सपांडेचर ऑफ कोण आहे सगळ्यात पहिले? रमेश. रमेशचं एक्सपांडेचर किती आहे रे? 75% of his income. Okay, 75% of his income. 75% of his income म्हणजे आता याचं इन्कम किती आहे माहिती का नाही आपल्याला? मग आपण किती मानतो? 100 मानत असतो. मग 100 मधून काय केलं? 75% काय केलं आपण? मायनस केलं. 100% मधून 75% आपण मायनस केलेलं आहे. आणि एक्सपांडेचर काय दिलेलं तुम्हाला? 75%. मग आता 100 मधून 75% मायनस केलं म्हणजे किती येईल तुमचं? 25% येणार आहे. आणि त्याचं सेव्हिंग माहिती आहे, सेव्हिंगचा रेशो आहे सेव्हिंग्ज ऑफ रमेश. याच्यासमोर आपण लिहिणार सेव्हिंग ऑफ रमेश. मग रमेशचं सेव्हिंग किती आहे? रेशो 16x दिलेला आहे. मग 25% म्हणजे 25 अपॉन 100 घेतलं. मग आता आपण याला भाग देऊ शकतो. 25 1 जा 25, 25 4 जा किती? Of his income, of his income of x समजा आपण इथे मांडला आहे. ओके, मग आता हा जो 4 आहे, हा 4 काय इकडे डिवाइडला आहे, हा इकडे जाताना काय होईल तुमचा? मल्टिप्लायला 16 इंटू 4 इंटू एक्स होणार आहे. मग हे काय झालं? रमेशचं सेव्हिंग. रमेशचं सेव्हिंग आपण प्रत्येकाचं सेव्हिंग काढून घेतोय अशा पद्धतीने. मग 16 4 जा 64 ना, 64x हे आहे तुमचं रमेशचं सेव्हिंग. म्हणजे सगळ्यात पहिले आपण अशा पद्धतीने सगळ्यांचं सेव्हिंग काढून घेणार आहे आणि मग आपल्याला एक्सची किंमत मिळाली की फक्त त्याच्यामध्ये टाकायची आणि मग आपल्याला उत्तर मिळणार आहे. सगळ्यात पहिले काय केलं आपण, रमेश, सुरेश आणि प्रीती यांचं जे सेव्हिंग जे आहे ते आपण त्याला एक्स हा व्हेरिएबल लावला. मग त्याचा रेशो 16x, 17x, 12x लिहिला. एक्सपांडेचर ऑफ रमेश किती आहे, त्याचा खर्च किती? 75% of his income. Income माहिती का नाहीये? मग 75% आहे म्हणून 100मधून 75 मायनस केले, 25% आले. सेव्हिंग काय आहे? 16x आहे. मग याचा आपण रेशो घेतला आणि तो आपल्याला रमेशचं सेव्हिंग 64x मिळालेला आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरं कोण आहे तुमचा? सुरेश. सुरेशचं पण अशाच पद्धतीने काढून घेऊया. सुरेश आता आपण बघतो आहोत सुरेश. सुरेशचं पण एक्सपांडेचर बघा. एक्सपांडेचर म्हणजे त्याचा खर्च ऑफ सुरेश. मग सुरेश किती खर्च करतोय दिसतंय तुम्हाला? सुरेश करतोय 80%, 80% of his income, of his income. त्याच्या पगाराच्या 80% तो काय करतोय? खर्च करतोय. मग 80% म्हणजे कशातून? 100मधून तुमचे 80 गेले, किती उरले तुमचे? 20%. 20% काय करतोय तो? सेव्हिंग करतो आहे. 80% खर्च करतोय आणि 20% सेव्हिंग करतोय. पण सेव्हिंगचा रेशो आपल्याला माहिती आहे. सेव्हिंग ऑफ सुरेश, सुरेशच्या सेव्हिंगचा रेशो आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे. काय आहे तो? 17x. Therefore 17x is equal to 20% म्हणजे 20 अपॉन 100. हा 0 0 कट झाला. 2 1 जा 2, 2 5 जा काय झाले? 10 झाले. मग हा 5 इकडे काय आहे तुमचा? डिवाइडला. इकडे जाताना काय होईल तुमचा? मल्टिप्लायला. ओके, सो हे झालं तुमचं कोणाचं? Saving of Suresh. मग 17 5 जा 17 5 जा 7 5 जा 35, इथे 3 आले, 5 1 जा 5, 5 प्लस 3 8, 85x. 85x काय आहे? हे कोणाचं सेव्हिंग आलं? सुरेशचं सेव्हिंग. सुरेशचं सेव्हिंग. असं सगळं काढून घ्यायचं तुम्ही, म्हणजे तुम्हाला 5 आउट ऑफ 5 किंवा 4 आउट ऑफ 4 मार्क्स मिळतील या एक्झाम्पलचे. सुरेशचं काढलं, त्याच्यानंतर रमेश, हा रमेश बघा, हा तुमचं सुरेशचं पण काढून झालं. त्याच पद्धतीने तुम्हाला प्रीतीचं पण काढायचं आहे. आता आपण जाणार आहोत प्रीतीकडे. प्रीतीचं पण तसंच, एक्सपांडेचर ऑफ प्रीती, किती ती 90% रक्कम खर्च करते. मग इथे लिहिणार तुम्ही एक्सपांडेचर, सेम तिघांच्या सेम स्टेट करायचे आहे. ऑफ प्रीती किती खर्च करते? 90% ऑफ इन्कम. तिच्या इन्कमच्या 90% काय करते ती? खर्च करते. मग 90% म्हणजे कसं करणार आहे तुम्ही? 100मधून 90 मायनस करायचे, म्हणजे किती आले तुमचे? 10%. आणि तिचं सेव्हिंग किती आहे प्रीतीचं? प्रीतीचं सेव्हिंग किती आहे? सेव्हिंगचा रेशो, सेव्हिंग्ज ऑफ प्रीती आपल्याला इथे दिलेलं आहे. किती आहे रे? बघा इथे 12x आहे, म्हणजे काय लिहिणार तुम्ही? 12x is equal to 10 upon 100. आणि हे काढू शकतो, हे 0 0 कट, हा 10 इकडे गेल्यानंतर किती होईल? 120x. हां, म्हणजे 120x येईल तिचं. हा 10, हा 0 0 कट झाला, आणि हा 10 जो इकडे गेल्यानंतर 120 होणार आहे, म्हणजे किती येईल? 120x. काय झालं हे? प्रीतीचं सेव्हिंग झालं. ठीक आहे, अशा पद्धतीने तिघांचे काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, नंतर मी पुढचं एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. कारण की काय, आता फक्त आपल्याला रमेशचं सेव्हिंग माहिती झालं, सुरेशचं सेव्हिंग माहिती झालं आणि प्रीतीचं पण सेव्हिंग माहिती झालं. या सगळ्यांची आपण ॲडिशन केली आणि दोघा तिघांचा मिळून पगार किती आहे? एवढा आहे. मग आपल्याला एक्सची किंमत मिळेल. एक्सची किंमत मिळाल्यानंतर आपण सगळ्या याच्यामध्ये ही किमती टाकून आन्सर हे काढू शकतो. ओके, सो आता आपण जाणार आहोत नेक्स्ट स्टेपकडे. सगळ्यांचं आपण तिघांचं पहिले सेव्हिंग काढून घेतलं. मग आता त्यांचं टोटल इन्कम, हां, टोटल इन्कम ऑफ हे तिघांचं टोटल इन्कम आपल्याला इथे दिलेलं आहे किती? 8,07,000. मग आपण लिहून घेऊया टोटल इन्कम ऑफ कोणाचं रे? रमेश, सुरेश अँड प्रीती या तिघांचं टोटल इन्कम किती आहे ते 8,07,000. मग आता सेव्हिंग सगळ्यांचं माहिती आहे. याचं किती आलं होतं पहिले? रमेशचं 64x आलं होतं, आठवतंय तुम्हाला, इथे लिहिलं होतं. त्यानंतर याचं किती आलेलं आहे? सुरेशचं 85x आलेलं आहे आणि प्रीतीचं किती आलं आहे? 120x. आणि याचं आपण काय करणार? इक्वल टू 8,07,000 बरोबर इक्वल करून एक्सची व्हॅल्यू काढणार आहोत. मग आता आपण काय करणार? याची ॲडिशन करणार आहोत. काय? 64 plus 85 plus 125. हां, आपण इथे ॲडिशन करून घ्या. 64 प्लस 85 किती होते रे तुमचे? 9 आणि 8 आणि 5 13 आणि 6 8, 9, 10, 11, 12, 13 अँड 14, 14 झाले. आणि त्याच्यामध्ये 120 जर मिळवले तर किती आहे तुमचे? 269 येत आहे. मग या सगळ्यांची ॲडिशन 269 आपली आलेली आहे आणि त्याला एक्स जोडून दिला 8 लॅक आणि 7,000 आपण अशा पद्धतीने लिहून घेतलं. पुढची स्टेप सगळ्यांना माहिती, किती सिम्पल. या दोघांमध्ये कोणतं चिन्ह नाही, म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. मग x is equal to 8,07,000. हा इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना तो डिव्हाइडला जाईल. आता याची जर ॲडिशन केली, 6 9 प्लस किती झाले? 8, 17 होते. म्हणजे हे कुठल्या पाड्यात येत नाही, इथे 0 येते, म्हणजे टूच्या टेबल दोन्ही संख्या एका पाड्यात येत नाही. मग आता अशा पद्धतीने जर एक्झाम्पल दिलेलं असेल तर समजायचं खालच्या संख्येने वरच्या संख्येला नक्की भाग जात असेल. मग आता 269 टू जा किती होतं, थ्री जा किती होतं बघूया आणि हे आन्सर येतं का बघूया. मग समजा आपण 269 टू जा केलं, किती येतं? 9 2 जा 18, 6 2 जा 12 plus 1 13, carry over 1, 2 2 जा 4 प्लस 1 5 आणि 2 नाही, ते छोटी संख्या येते. आपण थ्री जा करून बघूया. 9 3 जा 27, 6 3 जा 18, 19 अँड 20, 20चा 2, carry over 2, 2 3 जा 6 आलं ना 807 बरोबर. म्हणजे 261 1 जा 261, इथे थ्री जा वरती हे 3 0. सो एक्सची किंमत तुमची 3000 रुपीज आलेली आहे. एक्सची किंमत जर 3000 आली तर तुम्ही प्रत्येकाचं सेव्हिंग आता इथे काढू शकतात. कशा पद्धतीने बघा. मग आता सेव्हिंग ऑफ आपण एकेकाचं काढत जाऊया. आता आपल्याला सेव्हिंग सगळ्यांचं माहिती आहे, सेव्हिंगचा रेशो पण माहिती आहे किती आणि टोटल ॲन्युअल सेव्हिंग काढायचं आहे. याचा 16, रमेशचा 16x आहे, तुमचं सुरेशचा काय आहे 17x आहे आणि प्रीतीचा काय आहे 12x. आता याच्यामध्ये फक्त किमती का टाकायच्या आहे तुम्हाला. मग सगळं पटापट टाकूया. Savings of Ramesh, saving of रमेशचा ratio किती आहे तुमचा 16x. Okay, मग 16ला फक्त काय करायचं तुम्हाला 3000ने इथे मल्टिप्लाय करायचं आणि त्याचंच तुम्हाला सेव्हिंग इथे मिळणार आहे. झालं. दुसऱ्या याच्यामध्ये काय करणार, सेव्हिंग्ज ऑफ कोण रे, सुरेश. सुरेशचं सेव्हिंग काय आहे रेशो 17x आहे. मग इथे 17ला फक्त काय करणार तुम्ही 3000ने मल्टिप्लाय करणार. इथे पण आन्सर तुम्हाला लगेचच मिळून जाणार आहे. आणि प्रीतीचं पण त्याच पद्धतीने सेव्हिंग्ज ऑफ प्रीती, सेव्हिंग्ज ऑफ प्रीती प्रीतीचं सेव्हिंग किती आहे रे? 12x. कमी आहे प्रीतीचं. 12ला काय करणार तुम्ही? फक्त 3000ने मल्टिप्लाय करणार. प्रीतीचं सेव्हिंग पण तुम्हाला मिळणार आणि आन्सरच फायनली मिळून जाणार आहे. आता काय करायचं? फक्त मल्टिप्लिकेशन करायचं. हे 3 0 as it is, okay. 16 3 जा 48. म्हणजे तुमचा जो रमेश आहे त्याचं वर्षाला किती सेव्हिंग करतो? 16x, म्हणजे 48,000 रुपये तो सेव्ह करतोय. सुरेशचं कसं काढणार? हे तीन zero as it is, 17 3 जा 51 ना, 51,000 रुपीज सेव्ह करतो कोण? सुरेश. आणि ही प्रीती करती करती 0 0 0, प्रीती फक्त 36,000 रुपीज सेव्ह करते. सो अशा पद्धतीने टोटल सेव्हिंग तुम्ही म्हणू शकतात, खाली लिहू शकतात, find the annual saving. Therefore annual saving of Ramesh is 48,000, of Suresh is 51,000 and of Preeti is 36,000. So अशा पद्धतीने खूप छान सोपं असं उदाहरण होतं. सगळ्यात पहिले आपण एक्सपेंडिचर आणि सेव्हिंगनुसार ते काढून घेतलं. हे अशा पद्धतीने काढून घेतलं, याचं रमेशचं, मग तुमचं सुरेश आणि मग प्रीतीचं काढून घेतलं. मग टोटल इन्कमशी ते कम्पेअर केलं, मग एक्सची व्हॅल्यू मिळाली आणि ती एक्सची व्हॅल्यू आपण फक्त त्या एक्सची व्हॅल्यू त्या सेव्हिंगच्या रेशोमध्ये टाकली आणि आपल्याला आन्सर इथे मिळालेलं आहे. ठीक आहे, छान सोपं उदाहरण होतं. बघूया आपलं लास्ट एक्झाम्पल. सो स्टुडंट, हा आहे तुमचा क्वेश्चन नंबर 8. 8मध्ये 3 सब क्वेश्चन्स आहेत. आपण साईड बाय साईड व्यवस्थित समजून घेऊया. दोन दोन मार्काला किंवा तीन तीन मार्काला एक एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी नीट समजून घ्या. Compute the income tax payable for the following individual. प्रत्येकाला किती इन्कम टॅक्स भरावा लागेल हे तुम्हाला इथे काढायचं आहे. Mister Kadam, who is 35 years old and has taxable income 13,35,000 rupees. Mister Kadam आहे, 60 वर्षाच्या आत वय आहे, 35 वर्ष म्हणजे काय तुमचं टेबल नंबर 1 इथे वापरावं लागणार आहे. मग आता टेबल नंबर 1 जर आपण इथे बघितला, टेबल 1 आता टेबल नंबर 1 जर आपण इथे बघितलं तर टेबल नंबर 1 मध्ये काय दाखवलेलं आहे की ज्याचं जे इन्कम आहे किंवा ज्याचं वय 60 वर्षाच्या आत आहे आणि ज्याचं इन्कम हे 10 लाखाच्या वरती आहे. बघा त्याचा पहिला, सेकंड आणि थर्ड क्रायटेरिया. थर्ड याच्यामध्ये बघा त्याचं इन्कम काय आहे इथे मिस्टर कदम यांचं 10 लाखाच्या वरती आहे. मग 10 लाखाच्या वरती इन्कम आहे तर टॅक्स किती द्यावा लागणार आहे त्यांना? 1,12,500 रुपये टॅक्स तर द्यावाच लागणार आहे, plus 30% of the taxable income minus 10,000, हे 10 लॅक हे तुम्हाला इथे करावं लागणार आहे. हा चार्ट तुम्हाला इथे, हा टेबल इथे समजला का? हा टेबल समजला असेल तर आपण पुढे मी तुम्हाला समजावून सांगते. मग आता बघा टॅक्सेबल इन्कम किती आहे? टॅक्सेबल इन्कम किती आहे? 13,35,000 rupees. It is more than 10 lakh. Okay, it is more than कशापेक्षा जास्त आहे? 10 लॅकपेक्षा जास्त आहे. So by table number 1, table number 1, Mister Kadam have to pay. Mister Kadam यांना काय करावं लागणार आहे? Mister Kadam Has to pay काय करावं लागणार आहे? किती टॅक्स भरावा लागणार आहे? That is ₹1,12,500 तर भरावंच लागणार आहे, plus 30% of taxable तुमचं काय आहे हे टॅक्सेबल काय आहे? इन्कम. त्याच्यातून मायनस 10 लॅक करावं लागणार आहे, हे तुम्हाला माहिती आहे. मायनस 10 लॅक तुम्हाला इथे करावे लागणार आहे. ठीक आहे. मग आता बघा आपण हे कसं करणार. 1,12,500 तर असणारच आहे, प्लस 30% म्हणजे 30 अपॉन 100 आणि मायनस इन्कम. इन्कम किती आहे त्यांचं? याच्यातून डायरेक्टली आपण मायनस करू शकतो. 13,35,000 मधून मायनस काय करावं लागणार आहे तुम्हाला? 10 लॅक हे मायनस करावं लागणार आहे आणि मग आपल्याला आन्सर आपला मिळणार आहे. ठीक आहे. मग आपण काय करूया, एक एक काढून घेऊया. इथला एक झिरो कट करून टाकूया पहिले. मग आता 13,35,000मधून 10 लॅक मायनस करूया. 13,35,000मधून 10 लॅक जर तुम्ही मायनस केले तर 0 0 0 5 3, 3,35,000 रुपीजवरती त्यांना टॅक्स भरावा लागणार आहे. कोणाला? मिस्टर कदम यांना. सो एक 1,12,500 प्लस इथे 3 अपॉन 10 घेतलं, इथे इंटू काय येणार तुमचं? 3,35,000, 3,35,000 rupees. हा झिरो पण काय केला तुमचा? कट केला. हा झिरो पण काय केला? कट केला. आता यांचं काय करावं लागणार आपल्याला इथे? मल्टिप्लिकेशन. कशाचं? 3 lakh, sorry, unit tens, hundred thousand, 10,000. म्हणजे या 33500 म्हणजे तुमचं 33,500ला थ्रीने आपण काय करूया आता? मल्टिप्लाय करूया. ओके, लक्षात येते सगळ्यांच्या? 3 0 जा 0, 3 0 जा 0, 3 5 जा 15, 3 3 जा 9 प्लस 1 10, 3 3 जा 9 प्लस 1 10. म्हणजे किती आलं हे तुमचं? 10, 1,00,500. काय आलं? 1,00,500मध्ये. मग 1,00,500मध्ये 1,12,500 काय करावं लागणार आहे? परत प्लस करावं लागणार आहे. पहिले आपण याचं मल्टिप्लिकेशन लिहून घेऊया. 1,12,500 प्लस किती? 10,00,500, 1,00,500. चला, आपण हे आता प्लस करूया. हे 500, 1,12,000, 0 0 10 3. सो आन्सर मिळालेला आहे आपल्याला. मिस्टर कदम यांना किती टॅक्स पे करावा लागणार आहे? 2,13,000 रुपीज. एवढं काय आहे त्यांचा इन्कम टॅक्स त्यांना पे करावा लागणार आहे. बरं, एवढंच असतं का याच्यामध्ये? नाही. त्यांचा एज्युकेशन सेस 2% असतो आणि सेकंडरी आणि हायर एज्युकेशन सेस काय असतो? 1%. तो पण आपल्याला इथे काढावा लागणार आहे आणि मग आपण त्याचा टोटल टॅक्स हा काढू शकतो मिस्टर कदम यांचा. सगळ्यात पहिले टेबल नंबर 1 नुसार आपण काय केलं? 10 लाखाच्या वरती इन्कम असेल तर त्याला इन्कम टॅक्स किती भरावा लागणार आहे? 1,12,500 plus 30% of taxable income minus 10 lakh.
मग हे तर भरावेच लागणार आहे, पण 30% याच्यातून ह्या जे टॅक्सेबल इन्कम त्याच्यातून 10 लाख मायनस करून उरलेल्या रकमेवरती तुम्हाला इन्कम टॅक्स भरायचा आहे. मग आपण मायनस केल्यानंतर 3,35,000 आले. त्याच्यानंतर हा झिरो झिरो परत कट केला. कट केल्यानंतर याचं आणि याचं मी मल्टिप्लाय केलं की ते आन्सर आलं माझं 1,00,500 आणलं. मग ह्याचं आणि याचं प्लस केलं की त्याला 2,13,000 आलं. आता याच्यावरती आपण एज्युकेशन सेस काढूया आणि सेकंडरी आणि हायर एज्युकेशन सेस पण काढून घेऊया. चला, आता पुढची स्टेप तर सिम्पलच आहे. पहिलं तर मी आलेलं आहे. मग पहिले एज्युकेशन सेस. एज्युकेशन सेस किती आहे? तुम्ही टेबल नंबर 1मध्ये बघितलं आहे किती? 2% आहे. 2% ऑफ काय? हां, तुमचा जो इन्कम टॅक्स आहे आलेला. ओके, सो 2% म्हणजे 2 अपॉन 100 इंटू हा किती आहे? 2,13,000. ओके, यातले दोन्ही झिरो काय केले आपण? कट केले. म्हणजे तुम्हाला इथे एज्युकेशन सेस काय मिळेल? डायरेक्टली आपण मल्टिप्लाय करूया. टू झिरो जा झिरो. बघा, मी डायरेक्टली मल्टिप्लिकेशन करते. टू थ्री जा सिक्स, टू वन जा टू आणि टू टू जा फोर. 4260 रुपीज हा काय आहे त्यांचा मिस्टर कदम यांचा एज्युकेशन सेस आलेला आहे. आता दुसरं काय? High secondary and higher secondary education cess. Okay, secondary and higher secondary education cess, तो कर भरावा लागत असतो आपल्याला जर आपलं उत्पन्न जास्त असेल तर. ओके, तो किती आहे तुमचा? 1%. किती? 1%. 1% कोणाच्या? 1 अपॉन 100 तुमच्या टॅक्सच्या. टॅक्स किती आहे? 2,13,000. दोन्ही झिरो काय केले? कट केले. म्हणजे किती आहे तुमचा? 2,000, किती? 2130 रुपीज काय आहे तुमचा हायर सेकंडरी सेस आहे. आता आपण टोटल टॅक्स काढू शकतो. हा, हा आणि हा याचे ॲडिशन करू शकतो. So total income tax, therefore third स्टेपमध्ये total income tax काढूया. Total income tax आपण इझिली काढू शकतो. हा किती आला? 2,13,000 प्लस किती रे हा? 4260 plus 2130 rupees. 2,13,000. याच्यात आपल्याला ॲड काय करायचं आहे? 4260, 4260 आणि प्लस काय रे? 2130. याची ॲडिशन करूया. 0 9 3, इथे किती झाले? 4 plus 2 6 plus 3 9 1 आणि म्हणजे किती आला रे तुमचं टोटल इन्कम टॅक्स? त्या मिस्टर कदम यांना किती टोटल इन्कम टॅक्स भरावा लागेल? 2,19,390 rupees. 2,19,319 rupees have to pay. मग खाली लिहा तुम्ही, Mister Kadam have to pay total income tax as a 2,19,390 rupees. ठीक आहे. सो फर्स्ट एक्झाम्पलमधला हा फर्स्ट सब क्वेश्चन होता, खूप सिम्पल होता. फक्त तुम्ही टेबल नंबर लक्षात ठेवा. 10 लाखाच्या वरती असेल तर 1,12,000 500 रुपये हा भरावाच लागतो आणि 30% of the taxable income. एवढं जर तुम्ही लक्षात ठेवलं, पुढचं तुम्ही इझिली काढू शकता. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट. आता बघा, सेकंड सब क्वेश्चन दिलाय, Mister Khan is 65 years old age आणि his taxable income is 4,50,000. म्हणजे आता कुठला आहे रे? 65 60 वर्षाच्या वरती वय आहे, म्हणजे टेबल नंबर 2 यूज करावा लागणार आहे. इथे टेबल नंबर 2 दाखवा पुस्तकाचा. आता तुम्ही हा जर टेबल नंबर 2 बघितला तर या टेबल नंबर 2 मध्ये काय दिसतंय की 3 लाखाच्या वरती जर उत्पन्न असेल एखादी 60 वर्षाच्या वरची, म्हणजे सिनियर सिटीजन आहे, 3 लाखच्या वरती उत्पन्न आहे तर काय करावं लागणार आहे त्याला? 5% of the taxable payment तिथे भरावं लागणार आहे. सो स्टुडंट, मिस्टर खान, तुम्हाला टेबल नंबर 2 समजला असेल. टेबल नंबर 2 नुसार काय दिसतंय तुम्हाला? जर 3 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर त्यांना 5% टॅक्स भरावा लागणार आहे टोटल टॅक्सेबल पेमेंटच्या. म्हणजे टोटल टॅक्सेबल पेमेंट किती आहे? 4,50,000. त्याच्यातून तुम्हाला 3 लाख हे मायनस करावं लागतील आणि त्याच्या 5% टॅक्स हा मिस्टर खान यांना भरावा लागणार आहे. सो इथे आपण लिहिणार आहोत टोटल टॅक्सेबल पेमेंट किती आहे त्यांचं? 4,50,000 rupees. Okay, आपण टेबल नंबर 2 बघितला आहे, मग कारण की 60 वर्षाच्या वरती म्हणजे 65 वर्ष वय आहे अकॉर्डिंग टू टेबल नंबर 2.
हॅलो, हां सर, म्हटलं झाला त्यांचा फोन.
ठीक आहे, अकॉर्डिंग टू टेबल नंबर 2 बघितलं, income is more than 3 lakh, income is more than 3 lakh, 3 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर have to pay the tax. किती टॅक्स भरावा लागणार आहे? 5% of taxable income, taxable income minus ज्यातून काय करणार? 3 लाख आपण मायनस करणार आहोत. ओके, 3 लाख मायनस करणार आहोत. हे काय झालं तुमचं अकॉर्डिंग टू टेबल नंबर 2. मग आता 5% म्हणजे 5 अपॉन 100. मग आता इथे कसं करणार? इन टू ऑफ म्हणजे <clears throat> in to of काढून टाकला. टॅक्सेबल इन्कम किती आहे त्यांचं? 4,50,000 रुपये आहे टॅक्सेबल इन्कम. त्यातून आपण काय करणार? 3 लाख मायनस करणार आहे. ठीक आहे, मग आता 4 लाखामधून, 4,50,000मधून, 4,50,000मधून आपण जर 3 लाख इथे मायनस केले तर आन्सर काय ते 0 0 0 0 5, 1,50,000वरतीच त्यांना टॅक्स भरावा लागेल. मिस्टर खान यांना फक्त 1,50,000वरतीच आता इथे टॅक्स भरावा लागणार आहे. म्हणजे इथे 5 upon 100 into 1,50,000, 1,50,000. याच्यात हे दोन झिरो कट झाले, हे झिरो काय झाले तुमचे इथे कट झाले, म्हणजे किती आले तुमचे? 15 five za 75. 15 five za किती झाले? 75. आणि इथे हे दोन झिरो म्हणजे 7,500 रुपये काय करावं लागणार यांना? टॅक्स भरावा लागणार आहे. हा काय झाला? नुसता टॅक्स निघाला. अजून टोटल टॅक्स काढायचा आहे. अजून याच्यात आपल्याला एज्युकेशन सेस काढायचा, नंतर हायर एज्युकेशन सेस पण काढायचा आहे की जो 2% आणि 1% आहे. पहिले आपण एज्युकेशन सेस काढूया. एज्युकेशन सेस किती आहे तुमचा? शिक्षणावरचा कर तो आहे तुमचा 2%. 2% कशाचा आहे? 2% of the income tax. Okay, 2% म्हणजे 2 upon 100 of 7500 याच्या. हे दोन्ही झिरो कट झाले म्हणजे किती झाले? 150. 75 दुने 150. 150 रुपये काय करावं लागणार आहे त्यांना, मिस्टर खान यांना एज्युकेशन सेस हा भरावा लागणार आहे. पुढे आपण काढूया secondary and higher secondary education cess. Secondary and higher secondary, higher secondary म्हणजे उच्च शिक्षणाचा कर भरावा लागणार आहे. किती? तो 1% आहे. 1%, 1% म्हणजे कितीच्या? 1 अपॉन 100. कशाच्या? टॅक्सवरती 7500च्या. हे दोन्ही झिरो कट झाले, किती झाले? 75 रुपये. हा काय झाला? हायर सेकंडरी सेस झाला. मग टोटल इन्कम टॅक्स किती भरावा लागणार आहे मिस्टर खान यांना? Therefore total income tax for Mister Khan, for Mister Khan, Mister Khan यांना टोटल इन्कम टॅक्स किती भरावा लागणार आहे? तुम्हाला लगेच मिळेल. याची ॲडिशन, याची ॲडिशन आणि याची ॲडिशन करायची. किती? 7500 plus 150 plus 75 यांची ॲडिशन करूया. हां, ॲडिशन तुम्ही कुठेतरी करू शकतात. इथे आपण कोपऱ्यामध्ये ॲडिशन करूया. 7500, 150 plus 75 करा यांची ॲडिशन. 5 इथे 12, 5 plus 1 6 plus 1 7 आणि इथे 7, 7725. किती? एवढा इन्कम टॅक्स या मिस्टर खान यांना भरावा लागणार आहे. छान छोटंसं एक्झाम्पल होतं. फक्त टेबल नंबर कोणता लक्षात ठेवायचा. 60च्या आत वय असेल तर टेबल नंबर 1, 60 सिनियर सिटीजन असेल, 60 ते 80च्या दरम्यान असेल तर टेबल नंबर 2 आणि 80च्या वरती वय असेल तर टेबल नंबर 3 वापरायचा, हे मात्र लक्षात ठेवा. ठीक आहे, चला बघूया आपलं लास्ट. आता शेवटचा क्वेश्चन तर खूपच सोपा आहे. Miss Varsha is 26 years old and her taxable income is 2,30,000. आता टेबल नंबर 1 तुम्हाला इथे दिसतोय. इथे टेबल नंबर 1 दाखवा. टेबल नंबर 1 नुसार काय करतो? जो व्यक्ती 60 वर्षाच्या आत आहे, ज्याचं इन्कम 2,50,000च्या आत आहे, त्याला कुठलाही टॅक्स भरावा लागत नाही. म्हणजे 2,30,000 म्हणजे या वर्षाला मिस्टर वर्षाला टॅक्स भरावा लागणार आहे का? नाही. मग काय लिहिणार तुम्ही? According to table number 1, according to table number 1, table number 1, एक नंबरच्या टेबलनुसार टॅक्सेबल इन्कम किती आहे? Is less than 2,50,000. 2.5 लाखापेक्षा तिचं उत्पन्न काय आहे? कमी आहे. So no tax. So Miss Varsha Have not to pay income tax. Income tax इथे भरावाच लागणार नाही कारण 2.5 लाखाच्या आत उत्पन्न आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने Problem Set 6 पण तुमचा इथे संपला आहे आणि हा लेसन पण इथे संपलेला आहे. लवकरच पुढच्या लेसनसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि कुठल्या जिल्ह्यातून, तुमच्या शाळेचं नाव, कुठल्या जिल्ह्यातून हे व्हिडिओ बघताय नक्की लिहा कमेंट सेक्शनमध्ये. आणि तुमच्या काही सजेशन असेल ते आपण द्यायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्यासाठी खूप छान हे व्हिडिओ घेऊन येतोय, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला व्हिडिओजला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.